मित्रांनो नमस्कार. काही दिवसापूर्वी आपल्याकडे 10 वर्षाची एक मुलगी आली होती उंचीची औषधं न्यायला. मित्रांनो, तिची हिस्ट्री घेतल्यानंतर असं समजलं की तिला साधारणपणे 6 महिने झाले पिरियड चालू झाले होते. थोडंसं अप्रूप वाटलं आपल्याला, परंतु 3 दिवसापूर्वी अगदीच 8 वर्षाची मुलगी आपल्याकडे आली होती जी उंचीची औषध न्यायला. परंतु तिची हिस्ट्री घेतल्यानंतर एक समजलं की तिला पण साधारणपणे 3 महिन्यापासून पिरियड चालू झाले होते. मित्रांनो, इतक्या कमी वयामध्ये पिरियड्स का चालू होत आहेत, तर याची काय कारणं आहेत? तर त्यातलं पहिलं प्रमुख कारण आहे ते म्हणजे मोबाईल किंवा मोबाईलचा अतिवापर. मित्रांनो, आपली मुलं काय बघतायत यांच्याकडे पालकांचं लक्ष बिलकुल नसतं. त्यामुळे नको असलेल्या गोष्टी बऱ्याच वेळेला मुलांच्या किंवा मुलींच्या नजरेसमोर येतात आणि त्याचा परिणाम असा होतो की त्यांच्या शरीरातले जे रिप्रोडक्टिव्ह हार्मोन आहेत ते स्टिम्युलेट किंवा डेव्हलप व्हायला चालू होतात आणि त्याच्यामुळे त्यांना कमी वयामध्ये पिरियड्स येतात. दुसरं महत्त्वाचं कारण आहे म्हणजे मुलींचं वजन जास्त असणं. ज्या मुलींचं वजन जास्त आहे अशा मुलींना पिरियड्स खूप लवकर येतात. ज्या मुलींना थायरॉइडचा त्रास आहे अशा मुलींच्या मध्ये सुद्धा कमी वयामध्ये पिरियड्स आलेले आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, वातावरणातल्या बदलांच्यामुळे सुद्धा शरीरामध्ये काही बदल होऊन सुद्धा कमी वयामध्ये पिरियड्स आलेले आपल्याला पाहायला मिळत असतात. अनुवंशिकता सुद्धा आपल्याला मुलींच्यामध्ये पाहायला मिळते. म्हणजे जर आईला, बहिणीला, तिच्या आजीला जर कमी वयामध्ये पिरियड्स आले असतील तर त्याचा परिणाम म्हणून पण तिच्यावरती होतो आणि त्यांना कमी वयामध्ये पिरियड्स येतात. एकदा की पिरियड्स आले की मग मात्र मुलींचे गर्भाशय आणि स्तन्याशय हे जे रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन आहेत ते डेव्हलप व्हायला चालू होतात आणि त्याचा परिणाम मुलींच्या उंचीवरती आणि शारीरिक वाढीवरती होतो. कारण शारीरिक वाढीसाठी लागणारी जी काही आपली एनर्जी आहे किंवा जी काही शरीरातले घटक आहेत ते गर्भाशयाकडे आणि स्तन्याशयाकडे वळवले जातात आणि त्याचा परिणाम म्हणून मुलींची उंची कमी राहते. त्यामुळे तुम्हाला जर मुलगी असेल तर तिच्याकडे व्यवस्थित लक्ष देऊन जर आपण योग्य पद्धतीने तिची काळजी घेतली तर खूप कमी नाही परंतु 13व्या 14व्या वर्षी तिला पिरियड्स येतील आणि तिची जी शारीरिक वाढ आहे ती खूप चांगल्या पद्धतीनं व्हायला मदत होईल. धन्यवाद.